नमस्कार डॉक्टर साहेब.
हो, नमस्कार.
हा, हे बघा, हा माझा साला आहे. माझा साला आहे.
हा याला कोणाचा आहे?
ए!
हा?
साला.
बदलला वाटतं तो.
हा हा.
हा, नवीन आलाय का?
माझा साला आहे.
हा, गावरान येलाय नवीन आलाय.
ए! माझा साला.
हा, तुमचा शिला.
शिला नाही, साला साला.
साला.
हा.
मस्त.
मागे.
कान मा सांगा हो.
हा.
हा, तुमचा शिला आहे.
साला आहे.
हा, साला.
हा.
हा मेला आहे.
तो एका मरेल ना जीव उपचार करतस काय माहिती. अहो, पेशंट आहे, पेशंट.
अर गोटू किराणा होय, गोळी लिहिले ना मग गोटू किराणा होय, आगोटी गोळी.
हा हा.
नाही, आपण माणसं पाहत नाही. बाय, बाय, काय
हा, नमस्कार.
अहो, नमस्कार.
हा, तुम्ही डॉक्टर आहे?
हा.
तुम्ही डॉक्टर आहे?
नाही ना, डोर सारणार आहे ना.
अहो, नमस्कार.
हो, नमस्कार.
शिवा भाऊ, अहो जीवन का जेल माहिती फुटी येईल हो.
नाही हो, आई 2-3 दिवस पडली दुवारी पर्यंत सुरू होईल
तुम्ही डॉक्टर आहे?
हा.
तुम्ही डॉक्टर आहे ना?
हा.
मग थोडीशी उठून उभे राहा ना. थोडीशी उठून उभे राहा ना तुम्ही.
आता आपलं तेवढंच आहे.
हो. काय?
हाईट नाही, आपली हाईट तेवढीच आहे. नाही, हाईट तेवढीच आहे बघ. हाईट.
मालिक खावाची बरं का.
डॉक्टर, पाहो लवकर.
हा, माझ्या भावाला पहा ना.
तुम्ही धावा ना.
हा, काय आहे? हो म्हणा बापरे, अहो का मापली राहिला हो दादा.
अहो, इकडे पहा.
तुम्ही धावा ना.
हा, पेशंट इकडे आहे.
पेशंट इकडे आहे.
हा.
तुम्ही इकडे पहा.
तुम्ही धावा ना. नाही, आपण माणसं पाहत नाही.
मग?
आपण माणसं पाहत नाही, लेडीज पाहतो.
आणि मग?
हा, केव्हा बी येऊ द्या मग तुम्ही.
स्पेशलिस्ट.
हा.
स्पेशलिस्ट लेडीजचे डॉक्टर.
हो, आपण माणसं पाहत नाही, लेडीज पाहतो.
आणि
बायला घेऊन जाऊ का तपासायला?
हाय. अहो, इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना, मी आहे ना.
मग हे पेशंट कोण पाहत?
हा, हे पेशंट आमच्या वरचे सिस्टर आहे ना, नर्स.
हा. तुमच्या वरची?
हो, मोठा दवाखाना आहे.
हा.
वरचे सिस्टर आहे ना.
हे बघा, लवकर
डॉक्टर आहे का?
हो ना.
लवकर बोलवा, सिरियस तब्येत झालेली आहे.
अहो, तुम्ही इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना.
तू तर तेच आहे व पाहते, नको येऊ ना. डॉक्टर साहेब, लवकर पहा आणि कोणती सिस्टर आहे त्यांना आवाज द्या.
आपण सिस्टरला बोलाव का?
हा.
हा, ते मागा आहे ना.
मागे काय करताय ते?
गिरा करताय.
हा हा.
नाही, नाही, पेशंट पाहताय, पेशंट पाहताय.
पेशंट पाहताय, द्या ना आवाज.
हो, मी आवाज देऊ का?
हा.
हो सिस्टर,
डॉक्टर मला आवाज दिला.
आवाज दिला
काय झालं?
पेशंट आला, पेशंट.
पेशंट आहे कुठे? इकडे या साईडला.
अरे बापरे, माऊली, पेशंट इकडे आहे.
तुम्ही पेशंट नाही?
नाही,
पेशंट इकडे.
बाई ऐका उंदरा चापले.
काय झालं?
हा पेशंट आहे,
आव टेन्शन,
तब्येत सिरियस झालेली आहे.
आव टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका.
हा
आमचा दवाखाना प्रसिद्ध आहे.
हा
आमच्या दवाखान्यातून एक पेशंट वापस जात नाही.
हा वापरतात.
अहो ट्रीटमेंट होती, ट्रीटमेंट केल्याशिवाय वापस जात नाही.
ओ बापरे. हा हे बघा, लवकर पहा, हा माझा साला आहे.
हा मेला आहे.
जिवंत आहे, जिवंत.
पेशंट आहे, पेशंट.
अहो चेक करते, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला सांगितलं ना एक पेशंट वापस जात नाही.
हा
अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात.
हा
मागे मागे एक पेशंट आलं होतं, ऍक्सिडेंट झालं होतं.
हा ऍक्सिडेंट,
हा ऍक्सिडेंट झालं, ते पेशंट आमच्याकडे आलं, पाय मुरगळलेला होता.
पाय मुरगळलेला.
हा ते पेशंट आमच्याकडे आलं, जोर जोरात बोमा मारायला लागलं, पाय मुरगळलेला, पाय मुरगळलेला.
हा
आम्ही दवाखान्यात घेतलं, अजून बोमा मारायला लागलं.
हा
मग मी कमी पावडराला सांगितलं.
कंपाऊंडर,
हा कंपाऊंडरला सांगितलं, म्हटलं कमी पावडर आहो.
कंपाऊंडर
हा कंपाऊंडर आहो, त्याला मध्ये घ्या. त्याने घेतलं, डायरेक्ट ऑपरेशन थिएटर मध्ये घेऊन गेली.
मुरगळेल पाय, ऑपरेशन थिएटर मा.
अहो बोमा मारत होत, ऑपरेशन थिएटर मध्ये घेतलं, अजून बोमा मारायला लागलं.
हा हा हा
विचार केला, डायरेक्ट पाय कापून टाकला.
काय रे, काय रे?
मुरगळेल पाय.
अहो बोमा मारत होत.
अहो, कापला गेला, मिटला खोकला.
हाव रे काका, तुलेच लय जाव रे काका.
बाई ऐका चढू चढू किराणा.
पहा लवकर पहा.
अहो आता नो टेन्शन आहे, भेटत ते पेशंट भेटत आम्हाला.
अहो तुम्ही इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना.
अरे तू तसाच राह रे काका. पहा लवकर पहा.
अहो लगेच चेक करते, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. अहो लगेच जाते, लगेच चेक करते. अहो टेन्शन घेऊ नका. हा, हे सुद्धा आमच्याकडे येतात.
हा? पहा पहा लवकर.
हे मागे फुगल फुगेल काय आहे?
हा प्रॉब्लेम सापडला.
हा.
सापडला.
हा.
गळ्यामध्ये सुजन आहे.
हा.
अजून पाहते.
पहा पहा.
हा पडदा.
काय आहे आता हो? काय होतं?
अहो, गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली गड्डा पडलेलं आहे.
हा.
हा, टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. ते गड्डा आपण भरून देऊ, त्याला बोडा देऊ.
हा.
हा.
बोडा, कपाशीचा बोडा.
कपाशीचा बोळा दे आणि त्याला लंब घालून दे.
अहो, गड्डा आहे.
पहा पहा लवकर पहा.
पहा ना, पहा ना, पहा ना.
अरे तुम्ही आता या हो डॉक्टर साहेब.
पाहिलं, पण आमची डिग्री एवढी नाही ना.
हा.
डिग्री कमी असल्यामुळे ना तेवढाच प्रॉब्लेम समजला.
हा.
आमची डुकरी कमी आहे.
डिग्री.
डिग्री कमी आहे.
हा.
आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे ना.
बापरे.
आमच्यावरची एक.
अहो, मोठा दवाखाना आहे हो, नाव आहे हो.
अजून एक वरिष्ठ सिस्टर आहे.
हा.
त्यांची डिग्री, त्यांची डुमरी मोठी आहे.
डुमरी.
आपलं डिग्री मोठी आहे. ते LL बोम झालेले.
हा.
LL बोम.
MBBS.
हा, तेच लटक लटक के मॅट्रिक पास.
आवाज द्या, आवाज द्या.
हा सिस्टर.
सावकाश लागल.
आता डिलिव्हरी झालंय ते, त्याच्यामुळे वल्ल वल्ल आहे.
हा.
अहो, टेन्शन घेऊ नका, टेन्शन.
ललायचं नाही, ललायचं नाही.
दादा नाही.
आता आता डिलिव्हरी, नाडी पण कापली नाही त्याची.
हा हा.
नाडी.
हो. अरे ती नाडी नाही आहे. बापरे. अरे ती नाडी.
मागे पिठे अटकली का? मागे पिठे फोतरा अटकले.
सिस्टर,
त्याच्या अवकळ्या करू नका.
हो. वरती.
ते आता आता डिलिव्हरी झाली.
हो.
नाडी राहिली नाडा आता आता. सिस्टर, एक काम करा, आपली जी कैची होती नाडी कापायची, ते हरवली.
हरवली?
हा, एक काम करा.
कस काय?
अहो, हरवून गेली ती. तुम्ही एक काम करा,
हा
एक काम करा.
हा.
तुम्ही आहे ना, ती नाडी आहे ना आपली कैची हरवली.
हा. हा. हरवली.
हा, म्हणून एक काम करा, दाताने तोडा.
चालेल, यासले काम करत नाही वा वांगे.
डॉक्टर डॉक्टर पहा पहा लवकर पहा, माझा साला आहे.
हा, तुमचा याला आहे?
हा साला साला.
साला आहे.
हा तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
हा, काय झालं याला? हा, एक मिनिट डॉक्टर, तुम्ही चेक केलं का त्याला?
नाही, आज तुमची वारी.
हा? असं आहे का?
हा, मी चेक केलं, सापडला प्रॉब्लेम.
हा, काय प्रॉब्लेम सापडला?
गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गट्ट पडलेलं आहे.
सुजन आहे.
अ माऊली, ते काय गड्डा नाद पराय तुझे गड्ड प्रत्येकला असतं.
अहो एक काम करते ना, मी औषधी टाकून देते ना.
हा, काय नका, तुमच्या आयुष्याची तुमच्या पैशीच राहू द्या. डॉक्टर
ऑपरेशन नाही, औषधी.
डॉक्टर इकडे या ना, मी चेक करते.
हे मागे ठेवा.
अरे ते नाक आहे ना, नाक मा तिकडे लय राहते.
अहो डॉक्टर तुम्ही का आम्ही आहे?
तुम्ही
हा ट्रीटमेंट तुम्हाला करायची का आम्हाला करायची आहे?
तुम्हालाच तुम्हालाच तुम्हाला.
आम्हाला समजतं का तुम्हाला समजतं?
अहो, हे काय होतं,
आणि बोलायचं
हा हा
पहिले डॉक्टरच्या कानात टाकायचे, आता हा लंडनहून कोर्स आणलेला आहे.
लंडन.
नागालँडला गेले होते.
हे नवीन आहे ट्रीटमेंट.
हा चाल दे माय सरका
करू देता का
काय हो माय,
ट्रीटमेंट? ट्रीटमेंट
मोठा प्रॉब्लेम आहे.
मोठा प्रॉब्लेम काय होतं?
हा, पुढे असं धक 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 होते.
पुढे धकधक होतो आणि मागे
हा, मागे असं मट्ट मग मट्ट मग मट्ट मग.
वय मग नाही होत का?
नाही, त्याची हवा गेली, त्याला हवा भरावं लागेल. एक काम करा, मी त्याला इंजेक्शन देते. हा हा, इंजेक्शन आणा. इंजेक्शन पहिल्यापेक्षा जास्ती लांब झालंय. ड्रॉप आणा बरं.
या ड्रॉप घ्या.
चांगल्याच जागी ड्रॉप ठेवलेला आहे. नर्स, एवढं जाळं कसं पसरलं?
सिस्टर, आपल्या दवाखान्यात 4-5 दिवस झाले पेशंट आलं नाही ना, म्हणून ते झाड पसरलं. एक काम करा, तुम्ही एक काम करा,
हो. हा,
तुमच्या तोंडाने ना मागे ओढून घ्या.
काय नाही, तुम्ही राहू द्या, तुम्ही राहू द्या, तुम्ही वा बाजूला. आता हे इंजेक्शन आहे, हे असं
आणि व्यवस्थित बघा, व्यवस्थित बघा.
व्यवस्थित इकडे लक्ष द्या.
हा इडे इडे कमरेला द्या, कमरेला.
हे असं असं करायचं आणि असं.
हा हा पेशंट इकडे आहे.
हा.
इंजेक्शन मला दिलं.
इंजेक्शन तुम्हाला दिलं?
हा.
म्हणून हात आटून गेलाय. काय नाही, काय नाही, निघून जाईल, निघून जाईल.
संगीत.